मस्त झणझणीत गरमागरम वांग्याची भाजी, त्याचबरोबर भाकरी, ठेचा आणि दही असेल तर भाजीची चव शंभर पटीने वाढते हे मात्र नक्की. अशीच वांग्याची भाजी कशी तयार करायची ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वाती आणि वांग्याची भाजी करण्यासाठी इथे मी चार वांगी घेतले आहेत. त्याचबरोबर आपल्याला एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे. वांग्याचा देठाच्या भागाजवळचा थोडासा भाग अशा प्रकारे कट करायचा आहे, कारण त्याच्यावरती छोटे छोटे काटे असतात आणि देठावरती देखील कुठे काटे आहेत ते बघून व्यवस्थित ते कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात अशा प्रकारे हे कट करून घ्यायचे आहेत. आता डे देठाचा भाग थोडासा कट करून घ्यायचा आहे आणि वांगीला मधून बरोबर चीर देऊन कट करायचं आहे. एका वांगीचे दोन भाग किंवा चार भाग तुम्हाला जसे हवे असतील तसे तुम्ही करू शकता. चाकूने थोडंसं कट करून वांगी व्यवस्थित आहेत की किडली आहेत हे आपण पाहायचं आहे आणि लगेच ते पाण्यामध्ये टाकायचे आहेत. पाण्यामध्ये नाही टाकले तर वांगी काळे पडतील, त्यासाठी वांगी चिरल्या चिरल्या नेहमी पाण्यामध्ये टाकून ठेवायचे आहेत. अशाच प्रकारे मी बाकी सर्व वांगी चिरून घेते. आता वांग्याची भाजी तयार करण्यासाठी आपल्याला एक पेस्ट किंवा वाटण लागेल, तर ते तयार करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घालू. त्याचबरोबर एक छोटी वाटी भाजलेलं खोबरं घेतलं आहे. इथे खोबरं मी खिसून भाजलेलं आहे. जितकं आपण शेंगदाणे घेतो त्याच्यापेक्षा कमी आपल्याला इथे खोबऱ्याचा वापर करायचा आहे. आता आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालू. त्याचबरोबर दोन चमचे धने ते देखील भाजून घेतले आहेत आणि एक चमचा जिरा. इथे सर्व मी भाजून घेऊन वापरला आहे. जर तुमच्याकडे धने पावडर किंवा जिरे पावडर असेल तर त्याचा वापर तुम्ही भाजी करताना करू शकता. इथे डायरेक्ट अख्खे धने किंवा जिरे घालण्याची गरज नाही. भरपूर प्रमाणात कोथिंबीर घालायची आहे आणि यामध्ये पाणी न घालता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हे एकदम बारीक तयार झालं आहे. आता हे वाटण तयार करताना आपण यामध्ये खोबरं आणि शेंगदाणे वापरले आहेत, त्यामुळे या भाजीला तेल सुटण्यास मदत होते. आता जेव्हा आपण हे मिक्सरला फिरवून तयार केलं तेव्हाच याला थोडं थोडं तेल सुटण्यास सुरुवात झाली आहे. यासाठी जेव्हा आपण भाजी करतो त्यावेळेस भाजीमध्ये थोडंसं कमी तेल वापरायचं आहे. गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये चार चमचे तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं हे पाहण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं जिरं आणि मोहरी घालणार आहोत. ते थोडेसे तडतडले की जी वांगी आपण पाण्यामध्ये घालून ठेवली होती ती पाण्यामधून काढायची आहे. त्याचं पूर्ण वांग्यातलं पाणी काढायचं आहे आणि मगच तेलामध्ये ती वांगी सोडायची आहेत. वांगी दोन मिनिटांसाठी भाजल्यानंतर त्यामध्ये जे तयार केलेले मिश्रण किंवा वाटण आहे ते आता आपण यामध्ये घातलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे. आता यामध्ये मी दीड चमचा लाल तिखट घालत आहे. त्याचबरोबर अर्ध्या चमच्यापेक्षा थोडंसं जास्त इथे मिठाचा वापर करणार आहोत. तिखट आणि मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये मी दीड ग्लास पाणी घालणार आहे. भाजीची कन्सिस्टन्सी मला मीडियम हवी आहे, त्यासाठी मी इथे दीड ग्लास पाण्याचा वापर करत आहे. तुम्हाला जर अंदाज येत नसेल पाण्याचा तर तुम्ही पहिला एक ग्लास पाणी यामध्ये घालायचं आहे. भाजी शिजते त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की भाजी आपल्याला दाटसर हवी आहे की पातळ हवी आहे, तर त्यावेळेस तुम्ही पाणी वाढवू शकता. जर भाजी दाटसर हवी असेल तर ऑलरेडी झालेलीच असते आणि पातळ हवी असेल तर तुम्ही त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी वाढवून भाजीला छान अशी उकळी आणू शकता. दीड ग्लास पाणी घातल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि याला एक ते दोन उकळी येईपर्यंत गॅस मोठ्या आचेवरतीच ठेवायचा आहे. उकळी आल्यानंतर गॅस लो फ्लेमवरती करायचा आहे आणि याला सात ते आठ मिनिटे मंद आचेवरती छान असं शिजू द्यायचं आहे. भाजी जितकी शिजायला लागेल तितकी साईडने तेल सोडण्यास सुरुवात करते. आता वांगीवर सुद्धा शिजण्यासाठी किती वेळ लागतो हे अवलंबून असतं. वांगी जर एकदम कवळी असेल तर कमी वेळात शिजते, अगदी पाच मिनिटात पण शिजते. पण वांगी जर निबार असेल तर सात किंवा आठ मिनिटे त्याला लागू शकतात. तर प्लेट झाकून ठेवायचं आहे. पाच सात मिनिटानंतर आपण प्लेट काढून पाहायचं आहे. भाजी परफेक्ट अशी रेडी झालेली असेल. भाजी एकदम परफेक्ट अशी रेडी झाली आहे. जितकी मला कन्सिस्टन्सी हवी होती त्याच कन्सिस्टन्सीमध्ये ही भाजी आता रेडी झाली आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. बरोबर याच टायमिंगला जर तुम्हाला वाटत असेल की भाजी आणखी थोडी पातळ हवी आहे तर तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि अशा प्रकारे मस्त झणझणीत अशी आपली ही वांग्याची भाजी तयार झाली आहे. आता भाजीला जितका वेळ आपण शिजवतो तितकी ती तेल सोडण्यास मदत करते. तर साईडने तुम्ही पाहू शकता खोबरं आणि शेंगदाण्यामुळे व्यवस्थित त्याला तेल सुटलेलं आहे आणि चमच्याने मी तुम्हाला कट करून दाखवलेलं आहे. वांगी एकदम परफेक्ट शिजली आहे. वांगी थोडी शिजत आल्यानंतर गॅसची फ्लेम ऑफ करून तुम्ही प्लेट झाकून जरी ठेवलात तरी आतल्या आत वाफेने वांगी अगदी मस्त शिजतात. तर अशा प्रकारे ही मस्त झणझणीत वांगी तयार झाली आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूपच आवडेल आणि भाकरीबरोबर आणि दहीबरोबर वांग्याची भाजी खूपच अप्रतिम लागते. तर नक्की ट्राय करून बघा आणि मला कॉमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे आपली ही छोटीशी गावरान थाळी तयार झाली आहे. तुम्ही देखील वांग्याची भाजी करून त्याचा स्वाद घ्या आणि मला नक्की सांगा. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.